सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जानेवारीमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून त्यांची सभा तपोवनातील साधुग्रामवर होण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik दौऱ्यावर येत असून राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. बारा ते सोळा जानेवारी या दरम्यान हा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य शासनाच्या पथकाने Nashik मध्ये कार्यक्रमाच्या जागेची पाहणी केली. सुरक्षेच्या दृष्टीने आणि सभेला होणारी गर्दी लक्षात घेऊन सभेचे ठिकाण साधुग्राम निश्चित करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. केंद्रीय पथकाने Nashik मध्ये येऊन जागेची चाचपणी केली. यावेळी साधुग्राम येथील मैदानाची पाहणी केल्याने मोदींची सभा साधुग्रामवर होणार असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यापूर्वी दोन हजार एकोणावीसमध्ये याच मैदानावर मोदींची सभा झाली होती. त्यामुळे साधुग्रामच्या जागेबाबत संमतीचे एकमत झाल्याचे सूत्रांकडून मिळते आहे. स्पर्धा आयोजनाबाबत विविध ठिकाणची चर्चा झाली. यामध्ये कालिदास कला मंदिर, रावसाहेब थोरात हॉल, गंगापूर रोड, ठक्कर डोम, महात्मा फुले कला दालन, शालीमार हे ठिकाणे निश्चित झाल्याचे समजते. या सभागृहाची समितीने पाहणी केली. यावेळी क्रीडा आयुक्त सुहास दिवसे, युवा व क्रीडा मंत्रालयाचे अवर सचिव धर्मेंद्र कुमार यादव, संचालक वनिता सूद, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक जिल्हाधिकारी जतीन रहमान, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, क्रीडा उपसंचालक रवींद्र नाईक, सुहास पाटील, संजय सबनीस इत्यादी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.